पूरसदृश्य परिस्थितीत अडकलेल्या नागरिकांना वाचविण्यास समाजसेवक दिनेश म्हात्रे व कमलाकर जाधव यांचा मोलाचा वाटा. पालघर जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. या पावसाचा फटका वसई कामण परिसरातही पडला. या पुरात सुमारे चारशे लोक अडकले होते. या लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात सामाजिक कार्यकर्ते दिनेश म्हात्रे व कमलाकर जाधव यांनी मोठी भूमिका बजावली. त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात आले आणि त्यांना कामण गावातील मराठी शाळेत ठेवण्यात आले. या ठिकाणी त्यांनी आपदग्रस्तांसाठी अन्न आणि पाण्याची संपूर्ण व्यवस्था केली होती. त्याचप्रमाणे वैद्यकीय सेवाही देण्यात आली होती. समाजसेवक दिनेश म्हात्रे व कमलाकर जाधव यांनी ही माहिती आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांना दिली. त्यानंतर आयुक्त स्वतः घटनास्थळी पोहोचले. परिस्थितीचे गांभीर्य पाहून वनमंत्री तथा पालकमंत्री गणेश नाईक, जिल्हा दंडाधिकारी इंदुराणी जाखड, आमदार स्नेहाताई दुबे पंडित, आमदार राजन नाईक, भाजपा पालघर जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई पाटील व अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे यांनीही घटनास्थळी भेट दिली. त्यांनी पूरग्रस्तांशी बोलून प्रशासनाकडून संपूर्ण मदत करण्यात येईल असे आश्वासन दिले. दिनेश म्हात्रे व कमलाकर जाधव यांनी त्वरित दखल घेऊन या चारशे लोकांना मदतीचा हात दिला. यामुळे पीडित नागरिकांनी त्यांचे आभार मानले. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.